प्रवीण गायकवाड यांच्यावर अक्कलकोट येथे शाई फेकण्याची घटना शिवधर्म फाउंडेशन आणि त्यांच्या कार्यकर्त्यांकडून घडली आहे. या घटनेमागची प्रमुख कारणं समजून घेण्याचा आपण या व्हिडिओमध्ये प्रयत्न करणार आहोत. संघटनेच्या नावात छत्रपती संभाजी महाराज यांचा एकेरी उल्लेख केल्यामुळे शिवधर्म फाउंडेशनचे कार्यकर्ते आक्रमक झाले होते. त्यांचं म्हणणं आहे की संभाजी ब्रिगेड हा उल्लेख छत्रपती संभाजी महाराजांचा अवमान आहे. स्वामी समर्थ यांचा एकेरी उल्लेख करून अवमान केल्याचा आरोप देखील प्रवीण गायकवाड यांच्यावर करण्यात आलेला आहे. त्यामुळे कार्यकर्त्यांनी निषेध म्हणून ही शाईफेक केलेली आहे असं त्यांचं म्हणणं आहे. घटनेदरम्यान घोषणाबाजी, गाडीतून खेचणं, धक्काबुक्की करणं, गाडीचं नुकसान आहे याच्यामध्ये करण्यात आलेलं आहे. शाईफेक करणारे दिपक काटे हे भाजप युवा मोर्चाचे प्रदेश सचिव असल्याचंही स्पष्ट झालेलं आहे आणि पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलेलं आहे. संघटनेच्या नावात प्रवीण गायकवाड यांच्या संभाजी ब्रिगेड या संघटनेच्या नावात छत्रपती संभाजी महाराजांचा एकेरी उल्लेख केल्यामुळे शिवधर्म फाउंडेशन या संघटनांमध्ये नाराजी आहे. त्यांना वाटलं की हा उल्लेख छत्रपतींचा अवमान आहे, त्यामुळे ते आक्रमक झालेले आहेत. गायकवाड यांनी अक्कलकोटच्या स्वामी समर्थ यांचा एकेरी उल्लेख केल्याचा आरोप त्यांच्यावर करण्यात आलेला आहे. या गोष्टीमुळे स्थानिक धार्मिक भावना दुखावल्या गेल्याचा आरोप त्यांच्यावर आहे. या घटनेला राजकीय पार्श्वभूमीसुद्धा आहे, राजकीय रंगसुद्धा मिळालेला आहे. त्यांच्यावर आरोप करण्यात आलेला आहे की हल्लेखोर हे भाजपशी संबंधित आहेत, राजकीय पाठबळ आहे. प्रवीण गायकवाड यांनी देखील सरकारवर या हल्ल्यासाठी थेट जबाबदारी टाकलेली आहे. हा कट पूर्वनियोजित असल्याचा आरोप त्यांच्याकडून करण्यात आलेला आहे. दोन्ही संघटनांमध्ये सामाजिक विचारधारा आणि मतभेद आहेत. प्रवीण गायकवाड हे शाहू फुले आंबेडकर विचारधारा आणि पुरोगामी चळवळीचे समर्थक आहेत. त्यांच्या विचारसरणीला विरोध करणारे काही गट त्यांच्यावर नाराज आहेत असं त्यांना स्वतः सांगितलेलं आहे. शिवधर्म फाउंडेशनने यापूर्वीही संभाजी ब्रिगेडच्या विरोधात उपोषण केलं होतं, त्यामुळे हा संघर्ष जुना आहे, सामाजिक राजकीय मतभेदांमधून वाढलेला आहे. यावरून हे स्पष्ट होतं की ही घटना केवळ व्यक्तिगत नव्हे तर सामाजिक, धार्मिक आणि राजकीय मतभेदांमधून उद्भवलेली आहे. दिपक काटे हे भारतीय जनता पक्षाचे म्हणजेच भाजपचे पदाधिकारी आहेत. सध्या ते भाजप युवा मोर्चाचे प्रदेश सचिव आहेत असं त्यांच्या सोशल मीडियावरून तसेच त्यांच्या विविध माध्यमांमधून स्पष्ट झालेलं आहे. शिवधर्म फाउंडेशनचे संस्थापक म्हणून त्यांची ओळख आहे. फाउंडेशनच्या माध्यमातून त्यांनी सामाजिक आणि राजकीय आंदोलनामध्ये सहभाग घेतलेला आहे. विशेषतः संभाजी ब्रिगेडच्या विरोधात विवाद आणि गुन्हे दिपक काटे यांच्यावर यापूर्वीही गंभीर आरोप झाले आहेत. पुणे विमानतळावर त्यांच्या बॅगेतून पिस्तूल आणि 28 जिवंत काडतुसं सापडली होती. या प्रकरणी त्यांना अटक होऊन न्यायालयीन कोठडीत सुद्धा पाठवण्यात आलेलं होतं. काल संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड यांच्यावर शाईफेक करणाऱ्या हल्ल्यात दिपक काटे हे प्रमुख होते. या प्रकरणी त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. दिपक काटे संभाजी ब्रिगेड विरोधी आहेत. त्यांच्या मुख्य कारण म्हणजे संभाजी ब्रिगेड या संघटनेच्या नावात छत्रपती संभाजी महाराज यांचा एकेरी उल्लेख फक्त संभाजी केला जातो असं त्यांचं म्हणणं आहे. दिपक काटे यांच्या शिवधर्म फाउंडेशन या संस्थेवर यावर आक्षेप घेतलेला आहे. त्यांनी वारंवार मागणी केलेली आहे की या संघटनेनं आपलं नाव बदलून धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज ब्रिगेड असं करावं, संपूर्ण नावाचा वापर करावा. त्यांच्या मते फक्त संभाजी असा उल्लेख केल्यास छत्रपती संभाजी महाराजांचा अवमान होतो, त्यांच्या बलिदानाचा गौरव होत नाही. त्यामुळे या नावाच्या विरोधात मोर्चे, आंदोलनं आणि निवेदनं त्यांनी दिलेली आहेत. त्यांनी असा इशाराही दिलेला आहे की जर नाव बदलले नाही तर संघटनेची नोंदणी रद्द करावी लागेल, अशी मागणी ते शासनाकडे करणार असल्याचं त्यांना सांगितलेलं आहे. त्यांच्या कार्यकर्त्यांनी संभाजी ब्रिगेडच्या नेत्यांवर शाईफेक केली, हल्ला केला. त्यामुळे हा वाद अधिकच चिघळलेला आहे आणि पोलिसांनी त्यांच्यावर गुन्हेही दाखल केलेले आहेत. दरम्यान या सगळ्या घडामोडीवर वेगवेगळ्या प्रतिक्रिया येत आहेत. याच्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून विचारण्यात येत आहे. आता तुम्हाला हा व्हिडिओ नेमका कसा वाटला हे आमच्या या यूट्यूब चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा आणि आपलं मत नक्की नोंदवा. हा व्हिडिओ आपल्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत, मैत्रिणींपर्यंत शेअर करा, लाईक करा आणि सगळ्यात महत्त्वाचं सबस्क्राईब करायला विसरू नका.